नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. आज आहे अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस आणि आज कालच्या अंदाजाप्रमाणे सांगितल्यानंतर आज मार्केटमध्ये पुन्हा तेजी पाहायला मिळाली. कालच्या जर बाजारभावाचा जर विचार केला तर सगळ्यात निचांकी दर कालच्या दिवशी होता, परंतु तरीसुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं की मार्केटमध्ये उच्चांकी दर पाहायला मिळणार आहे, कारण ही दुसरी वेळ आहे ज्यामध्ये मार्केट सगळ्यात निचांकी दरावर आलेलं आहे आणि याच्यामध्ये थोडासा अंतर्गत म्हणजे लोकल प्रेशर जो आहे हा तयार होत होता आणि आज पुन्हा मार्केट उचललेलं आहे. तर आज आपण पाहणार आहोत अठरा डिसेंबरचं कापूस बाजारभाव कशा पद्धतीने असणार आहे आणि किती प्रमाणात तो आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यासोबत आजच्या दिवशी खूप काही वेगळं घडलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला अपडेट पण दिले जाईल. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करायचे, सोबत नोटिफिकेशन बेलला ऑन करायचे, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळणार आहे. तर चला जाणून घेऊयात बाजार कापूस बाजारभाव काय आहेत. तर कालचं जर मार्केट तुम्ही पाहिलं तर त्रेपन्न हजार तीनशे रुपये होतं गठन आणि आज त्याच्यामध्ये दोनशे रुपयांनी वाढवून त्रेपन्न हजार पाचशे रुपयावर मार्केट आलेलं आहे. मार्केट हे नोव्हेंबर महिन्यामध्ये सुद्धा त्रेपन्न हजार तीनशे वरच परत आलं होतं, साधारणतः नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा शेवटच्या जो तिसरा जो आठवडा होता त्या आठवड्यामध्ये त्रेपन्न हजार तीनशेवर परत गेलं होतं आणि डिसेंबरमध्ये सुद्धा परत त्रेपन्न हजार तीनशे रुपयावर येऊन थांबलं होतं. आणि माझ्या मते हा सगळ्यात शेवटचा निच्चांकी दर आहे, म्हणजे आतापर्यंत त्रेपन्न तीनशेवर आलाय आणि हा शेवटचा राहणार आहे. याच्यानंतर जे मार्केट आहे हे तुम्हाला याच्यावरच गेलेलं पाहायला दिसणार आहे. आता एकंदरीत भाव जर पाहिला तर सर्वसाधारण सहा हजार रुपये फरदळ कापूस जो की दोनशे तीनशे रुपयापर्यंत वाढलाय चांगल्या प्रमाणात, कारण दोनशे रुपयांनी मार्केट वाढले म्हणजे खरेदी सुद्धा चांगल्या प्रमाणात होणार आहे. त्यानंतर जो रेग्युलर रेट आहे सहा हजार नऊशे रुपये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी सहा हजार आठशे, सहा हजार आठशे पन्नास, सहा हजार नऊशे, काही ठिकाणी खूप चांगला स्टँडर्ड माल असेल तर सहा नऊशे पन्नास पण होत जाईल. आणि जे सौदे बाजार होतात किंवा जे वायदे बाजार होतात, ओपन बाजार भाव, त्या ठिकाणी कापूस रेट आज दोनशे रुपयांनी वाढून सात हजार तीनशेच्या ऐवजी सात हजार पाचशे रुपये हा होणार आहे. तर काळजी नसावी, मार्केट आणखी वाढत आहे. खूप जास्त विक्रीची घाई करू नका. जसं जसं रेट वाढणार आहे तसं तसं तुम्ही कापूस विक्रीचं नियोजन करू शकता. सध्या तरी शेतकऱ्यांनी घाई करू नये हाच मी तुम्हाला तेवढं सांगेल. त्यानंतर राजस्थानमध्ये आज वेगळं काही पाहायला मिळालं आहे, कारण राजस्थानमध्ये जो भाव आहे हा आपल्यापेक्षाही जास्त होता, परंतु आजच्या दिवशी राजस्थान, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र हे तीनही राज्य एकाच सारखे आहेत. तर त्रेपन्न हजार पाचशे रुपयाचा रेट त्या ठिकाणी झाला आहे. मध्य प्रदेशमध्ये सुद्धा त्रेपन्न हजार पाचशे रुपये आहे. कर्नाटक आणि तेलंगणामध्ये तर बळबळ चालू आहे, रेट कमीच आहे. आज बावन्न हजार आठशे रुपये आहे, जो की त्रेपन्न हजार तीनशे रुपये होता.
तर तोही आज कमी आहे. त्यानंतर गुजरात, पंजाब आणि हरियाणा इथं मात्र गणित पुन्हा उलटं झाले आजच्या दिवशी आणि या ठिकाणी मार्केट उतरून त्रेपन्न हजार चारशे रुपये झाले. इतर वेळेस जे आहे गुजरात, पंजाब, हरियाणा आणि राजस्थान हे दोन्हीही स्टेट जे आहेत हे महाराष्ट्रापेक्षा दोनशे ते तीनशे रुपये जास्त असतात, परंतु सध्या हे कमी आहे. तर एकंदरीत अजूनही साधारणतः एक आठवडा मार्केट जे आहे तुम्हाला खूप कमी म्हणजे खूप बारीक नजरेनं पाहावं लागणार आहे. याच्यामध्ये खूप जास्त व्होलेटालिटी मार्केटमध्ये राहणार आहे. त्यामुळं काय होणार आहे की जो काही टार्गेट दिलेला आहे तर हे टार्गेट थोडंसं पुढे जाणार आहे. म्हणजे कापसाचा जो काही रेट असणार आहे हा तुम्हाला लवकरात लवकर दिसण्याऐवजी तो आणखी पुढे ढकलला जाणार आहे. परिणामी रेट जे आहेत वाढते रेट हे थोडेसे लांबणीवर जाणार आहेत. बाकी मार्केटमध्ये काय होतंय याची माहिती तुम्हाला रोज अपडेटद्वारे मिळतच राहील. त्याच्यासाठी आजच आपल्या Green Gold Agri चॅनलला फॉलो करायचं आहे. धन्यवाद.